नमस्कार मित्रांनो, मी pramod jadhav आणि स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे arambh pravasacha. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही अंदमानविषयी खूप साऱ्या गोष्टी जाणून घेणार आहात. अंदमान म्हटलं की निळेशार समुद्राचं पाणी, पांढरा शुभ्र समुद्र किनारा हे तुमच्या डोळ्यासमोर येतं. तर मित्रांनो, अंदमानला जायचं कसं? अंदमानला जायचं असेल तर दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही बोटीने प्रवास करू शकता किंवा विमानाने जाऊ शकता. बोटीने प्रवास करायचा असेल तर विशाखापट्टणम, चेन्नई आणि कोलकाता इथून क्रूज असतात. पण बोटीने आणि विमानाने प्रवास करणं खूप फरक आहे. बोटीने प्रवास केला तर तुम्हाला दोन दिवस लागतात आणि विमानाने प्रवास केला तर तुम्ही दोन तास, तीन तास किंवा लेओव्हर असेल तर सहा तासामध्ये अंदमानला, पोर्ट ब्लेअरला पोहोचू शकता. दोन्हीचा खर्च बऱ्यापैकी सारखाच येतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही विमानाने प्रवास करा, तुमचा एक दिवस वाचेल. अंदमानमध्ये गेलात तर तिथे राहायचं कुठं? अंदमानमध्ये port blair, हॅवलॉक आणि नील या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीचे हॉटेल तुम्हाला भेटतील. Two star, three star, four star, five star आणि रिसॉर्ट पण तुम्हाला तिथे बघायला मिळतील. तुमच्या बजेटनुसार हॉटेल निवडून तुम्ही त्या ठिकाणी मुक्काम करू शकता. आता अंदमानमध्ये गेलात तर तिथे बघायचं काय? अंदमानमधलं पहिलं ठिकाण आहे port blair आणि पोर्ट ब्लेअरमधलं पहिलं ठिकाण तुम्ही निवडाल समुद्रिका म्युझियम, ज्या म्युझियममध्ये अंदमानविषयी इतिहास आणि आत्ता अंदमानची काय परिस्थिती आहे, तिथे राहणाऱ्या कोणकोणत्या आदिवासी जाती आहेत, आदिवासी जमाती आहेत, त्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. अंदमानच्या सहलीची सुरुवात त्या म्युझियमपासून करावी. पोर्ट ब्लेअरमधलं दुसरं ठिकाण आहे सेल्युलर जेल. इंग्रजांनी बनवलेल्या या जेलमध्ये आपल्या देशाच्या विविध क्रांतिकारकांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली आहे. पोर्ट ब्लेअरमधील तिसरं ठिकाण आहे chidiya tapu. मला आवडलेलं हे ठिकाण आहे chidiya tapu बीच आणि munda pahad व्ह्यू पॉईंट, हे तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. munda pahad व्ह्यू पॉईंट तुम्हाला बघायचा असेल तर अर्धा तास जंगलातून ट्रेकिंग करून तुम्हाला वरती टेकडीवरती जावं लागतं. तुम्हाला जर पक्षी निरीक्षणाची आवड असेल तर तुम्ही चिडिया टापूला नक्की व्हिजिट करा. port blair नंतर तुम्ही जाता हॅवलॉकला. port blair टू हॅवलॉक जाण्यासाठी तुम्हाला क्रूज मिळतात. त्या क्रूजमधून तुम्ही हॅवलॉकमध्ये पोहोचू शकता. हॅवलॉकमध्ये तुम्हाला तीन बीच बघायला मिळतात. एक आहे राधानगर बीच. राधानगर बीच आशियातला सर्वात सुंदर बीच आहे आणि जगातला सात नंबरचा सुंदर बीच आहे. तिथे तुम्ही सनसेट बघू शकता. दुसरा बीच आहे कालापत्थर बीच. सकाळी सनराईज बघायचा असेल तर कालापत्थर बीचला नक्की जा.
तिसरा बीच आहे एलिफंट बीच. एलिफंट बीचवरती विविध प्रकारच्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम्हाला तिथे करता येतात. हॅवलॉक नंतर तुम्ही नील आयलंडवरती जाल. नील आयलंडवरती गेल्यानंतर तुम्हाला लक्ष्मणपूर बीच, भरतपूर बीच आणि नॅचरल ब्रिज तुम्हाला बघायला मिळेल. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार म्हणजे नॅचरल ब्रिज आहे, तो तुम्ही नक्की बघा. neel island झाल्यानंतर तुम्ही बाराटांग या ठिकाणी जाऊ शकता. बाराटांगला जाण्यासाठी हॉटेलमधून सकाळी चार वाजता निघावं लागतं, कारण तो रस्ता आहे तो जरावा रिझर्व्ह फॉरेस्टमधून जातो. जरावा नावाची एक आदिवासी जमात आहे, त्यांच्यासाठी ते फॉरेस्ट गव्हर्नमेंटने रिझर्व्ह केलेले आहे आणि त्या फॉरेस्टमधून जाण्यासाठी तीन तीन तासाने म्हणजे सकाळी सहा वाजता, नऊ वाजता आणि बारा वाजता कॉन्वे निघतो. एकाच वेळी सर्व गाड्या गेटमधून पुढे गेल्या जातात आणि तो प्रवास आहे तो तुमचा दीड तासाचा प्रवास आहे. तो प्रवास करून तुम्ही बाराटांगला पोहोचू शकता. बाराटांगला पोहोचल्यानंतर लाईमस्टोन केव्ज आणि मड वॉल्केनो या ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता. पोर्ट ब्लेअरमधून तुम्ही रॉस आयलंड आणि नॉर्थ बे आयलंडसाठी एक दिवसाची ट्रिप ही करू शकता. रॉस आयलंड म्हणजे इंग्रजांची जुनी वसाहत आहे. तिथे पडलेल्या इमारती तुम्हाला बघायला मिळतील आणि एक टॉपवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथून एक सुंदर असा व्ह्यू बघायला मिळेल. दीपस्तंभ, लाईट हाऊस आहे. लाईट हाऊसकडे जाण्यासाठी सुन समुद्रातून सुंदर असा लाकडी पूल केलेला आहे. त्या पुलावरून तुम्ही लाईट हाऊसकडे जाऊ शकता आणि वरून खूप छान सुंदर असे फोटोही काढू शकता. रॉस आयलंड झाल्यानंतर नॉर्थ बे आयलंडला तुम्ही जाऊ शकता. नॉर्थ बे आयलंडवरती वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे, तिथे तुम्ही वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करू शकता. तुमच्या प्लॅनमध्ये जर एलिफंट बीच नसेल तर तुम्ही नॉर्थ बे आयलंडला नक्की जा. अंदमानला गेलात तर काही ठिकाणं बघण्यासाठी एक निश्चित वेळ असते, त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. नील आयलंडवरती तुम्ही गेलात तर तुम्हाला समुद्राच्या भरती आणि ओहोटीनुसार आपली ठिकाणं निवडावी लागतात. नॅचरल ब्रिजकडे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ओहोटीच्या वेळी जा, कारण तिथे जाण्यासाठी तुम्हाला चालत जावे लागते आणि ओहोटी असेल तर पाणी कमी असते, त्यामुळे तुम्ही तिथे पोहोचू शकता. जर तुम्ही भरतपूर बीचला भिजण्यासाठी जाणार असाल तर तुम्ही भरतीच्या वेळी जा, जेणेकरून तुम्हाला जास्त आनंद मिळेल. आणि तुम्हाला लक्ष्मणपूर बीचला जायचं असेल नील आयलंडवरती तर तिथे सनसेटच्या वेळी जा, खूप छान सनसेट तिथून तुम्हाला बघायला मिळतो. तसंच हॅवलॉक बेटावरचं पण आहे. Kalapathar beach, Radhanagar beach. Kalapathar beach sunset सनराईजसाठी आणि राधानगर बीच सनसेटसाठी प्रसिद्ध आहे. तुम्हाला असा प्रश्न पडेल की अंदमानमध्ये जेवणाची सोय कशी असते, तर अंदमानमध्ये वेगवेगळ्या राज्यातून राहणारी लोकं आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला वेगवेगळ्या राज्यातल्या डिश तिथे खायला मिळतील. North Indian, South Indian, Gujarati, Bengali असे वेगवेगळे फूड तुम्हाला वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये मिळतील. त्याचप्रकारे मासे हे तिथलं मुख्य अन्न आहे, कारण जास्त प्रमाणात मासे लोक तिथे खातात, ते तुम्हाला प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये खायला मिळेल. अंदमानमध्ये प्रवासाची सोय कशी आहे? अंदमानमध्ये गेला तर तुम्हाला वेगवेगळ्या बेटांवरती प्रवास करावा लागतो. हॅवलॉकवरून नीलवरती, नीलवरून पोर्ट ब्लेअरवरती येण्यासाठी क्रूज आहेत. मॅक्रूज, नौटिका आणि ग्रीन ओशन या क्रूज तुम्हाला त्या सर्व्हिस देतात. त्या त्या बेटांवरती वेगवेगळी टॅक्सी सर्व्हिस आहे, तुम्ही तिथे टॅक्सी हायर करू शकता किंवा बाईक घेऊ शकता आणि ते बेट एक्सप्लोअर करू शकता.
अंदमानला गेलात तर mobile network कोणते असते? पोर्ट ब्लेअरमध्ये जिओ, एअरटेल आणि बी एस एन एललाच खूप छान नेटवर्क आहे. नील आयलंडवरती गेलात तर फक्त एअरटेलला आणि बी एस एन एलला नेटवर्क आहे. हॅवलॉकवरती पण एअरटेल आणि बी एस एन एलला नेटवर्क आहे. तुम्ही अंदमानला सहलीसाठी निघालात तर तुमच्याजवळ ह्या गोष्टी असणे आवश्यक आहे. एक म्हणजे सनस्क्रीन आणि सनग्लासेस. तिथे ऊन खूप असतं, तुमचे डोळे आणि त्वचेच्या संरक्षणासाठी पोलराइज्ड सनग्लासेस आणि सनस्क्रीन तुम्ही घेऊन जा. तुम्हाला जर बोटीच्या प्रवासाची भीती वाटत असेल किंवा सी सिकनेस असेल किंवा तिथे गेल्यानंतर तुम्हाला बोटीचा प्रवास कसा करायचा हे प्रश्न पडला असेल तर तुम्ही सी सिकनेसच्या गोळ्या मिळतात त्या घेऊन जा. कारण port blair, हॅवलॉक आणि नीलमध्ये प्रवास करायचा असेल तर तुम्हाला बोटीने प्रवास करावा लागतो. आता अंदमान सहलीचा प्लॅन कसा असावा? तुमच्याजवळ जर सहा ते सात दिवस असतील तर तुम्ही सुंदर असा आपला सहलीचा प्लॅन बनवाल. पहिल्या दिवशी तुम्ही विमानाने पोर्ट ब्लेअरला गेलात तर त्या दिवशी तुम्ही सेल्युलर जेल आणि समुद्रिका म्युझियम बघू शकता. त्या दिवशी पोर्ट ब्लेअरलाच मुक्काम करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही Ross Island, North Bay Island हे दोन ठिकाणं करून परत पोर्ट ब्लेअरला मुक्कामी येऊ शकता. तिसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून क्रूजने हॅवलॉकला जाऊ शकता आणि हॅवलॉकमध्ये राधानगर बीच, कालापत्थर बीच हे दोन बीच बघू शकता. जर तुम्हाला वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायचं असेल तर चौथा दिवस तुम्ही त्याच्यासाठी राखून ठेवा, कारण एलिफंट बीचवरती खूप सारे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होतात. एलिफंट बीचवरती जाण्यासाठी तुम्हाला बोटीने जावं लागतं आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करू शकता. पाचव्या दिवशी सकाळी उठून तुम्ही लवकर नील आयलंडला जाऊ शकता. नील आयलंडवरती लक्ष्मणपूर बीच, नॅचरल ब्रिज आणि भरतपूर बीच ही तीन ठिकाणं तुम्ही नील आयलंडवरती बघू शकता. सातव्या दिवशी तुम्ही नील आयलंडवरून पोर्ट ब्लेअरला येऊ शकता आणि पोर्ट ब्लेअरमध्ये राहिलेली ठिकाणं म्हणजे तुम्हाला chidiya tapu बीचला जायचं असेल तर chidiya tapu बीचला जाऊन परत तुम्ही पोर्ट ब्लेअरला मुक्कामी येऊ शकता. त्याच्या पुढच्याच दिवशी म्हणजे सातव्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून बाराटांगची सहल करू शकता. बाराटांगमध्ये लाईमस्टोन केव्ज, मड वॉल्कनो आणि Jarawa reserve forest बघून तुम्ही परत पोर्ट ब्लेअरला येऊ शकता आणि आठव्या दिवशी पोर्ट ब्लेअरमधून परत आपापल्या घरी विमानाने प्रवास करू शकता. असा सात रात्री आणि आठ दिवसाचा खूप चांगला प्लॅन तुमचा होऊ शकतो. तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी एकाच ठिकाणी करावे करायचे असतील तर तुम्ही नॉर्थ बे आयलंडला करू शकता आणि हॅवलॉकमध्ये तुम्ही एलिफंट बीचला जाणार आहे तर तो एक दिवस वाचेल, म्हणजे तुमचे सहा रात्री आणि सात दिवसाचा प्रवास होईल. अंदमानला जायचं कधी? अंदमानला जाण्यासाठी तुम्हाला ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी योग्य आहे. त्यामध्ये पण नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये तुम्ही तुमची ट्रिप प्लॅन करू शकता. आणि एप्रिल मे मध्ये तिथे खूप उन्हाळा असतो आणि जून, जुलै, ऑगस्टमध्ये पाऊस असतो, त्यामुळे त्यावेळी तुम्ही तिथे जाणं टाळावं. हे झालं अंदमानविषयी. अंदमानमधली ठिकाणं आणि अंदमानमध्ये जायचं कसं, राहायचं कसं हे तुम्हाला सांगितलं. पण अंदमानमध्ये येणारा खर्च किती, तर तो असेल खालीलप्रमाणे. अंदमानला सहा रात्री सात दिवस तुम्हाला जायचे असेल तर विमानाचा खर्च अंदाजे पंधरा हजार रुपये, राहायचा खर्च सहा रात्रीचा अंदाजे अकरा हजार रुपये. तुम्ही कोणत्या प्रकारचे हॉटेल करतात त्यानुसार हा खर्च कमी जास्त होईल. जेवणाचा खर्च दिवसाला हजार रुपये. अंदमानमध्ये फूड थोडं महाग आहे. दिवसाला हजार रुपये म्हणजे सात दिवसाचा खर्च सात हजार रुपये. अंदमानमध्ये तुम्हाला फिरायचं असेल तर क्रूज आणि काही ठिकाणी बोट आणि काही वेगवेगळ्या ठिकाणी गाडी करावी लागतात, तर त्याचा अंदाजे खर्च अकरा हजार रुपये आहे. वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम तुम्हाला करायची असतील तर त्याचा खर्च स्नॉर्केलिंग आणि स्कुबा जर करायचा असेल तर दोन्हीचा मिळून सहा हजार रुपये. बाकी activity parasailing, jet ski, banana ride या करायच्या असतील तर त्याचा खर्च तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. असा एकूण अंदाजे खर्च तुम्हाला पन्नास हजार रुपये अंदमानच्या सहलीसाठी येऊ शकतो. मित्रांनो, अंदमानचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. असेच पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर arambh pravasacha या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.